मात्र आज आमच्या सगळ्यांसाठी अतिशय आनंदाचा दिवस आहे, कारण की येत्या काळामध्ये शेतकऱ्यांसाठी आमच्या डोक्यामध्ये, आमच्या विचारामध्ये अनेक वेगळ्या वेगळ्या योजना आहे आणि त्या आता आम्हाला इम्प्लिमेंट करण्यासाठी एक चांगली संधी मिळाली आहे.
तीन हस्तक्षेप याचिका या सगळ्या दरम्यान दाखल झालेल्या होत्या. तत्सम व्यक्तींच्या संदर्भामध्ये काय आपलं म्हणणं आहे?
त्याच्या बाबतीत मेहरबान कोर्टाने त्यांचं ऐकून घेतलेलं आहे, त्यांचं काय से होता तो पण मेहरबान कोर्टाने दिलेला आहे. त्याच्यामुळे जे जे काय प्रोसिजर नियमाने जायला हवं त्या पद्धतीने सगळं झालेलं आहे आणि ते सगळं ऐकल्यानंतर आज स्टे आपल्याला मिळाला.
हे निकालानंतर विरोधकांकडून मागणी करण्यात होते की त्यांची आमदारकी आणि मंत्रिपद रद्द व्हावं. कसं गेलं आहे सगळं त्यावेळेस?
तो खूप डिफिकल्ट टाइम होता आमच्यासाठी, कारण की शेवटी विरोधकांचं कामच असतं ते आणि ते त्यांचं काम चोखपणे बजावत होते. मात्र एवढ्या वर्षानंतर आज पंचवीस तीस वर्षाच्या तपस्येनंतर दादांच्या माध्यमातून मंत्रिपद मिळालं होतं आणि काम सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीने चालू होतं आणि सुरुवातीच्याच काळात असं काहीतरी धक्का बसणं हे आमच्यासाठी सुद्धा अनपेक्षित होतं. मात्र त्याच्यातनंही सावरून आपण म्हणतो की वाईटातनंही नेहमी चांगलंच होत असतं, हा विचार करून खरं तर आज कोर्टाने हा निकाल आपल्यापर्यंत दिला.